मित्रांनो, घरामध्ये झालेला आहे मिडवीक इविक्शन. या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत कोणता सदस्य घराबाहेर गेलेला आहे. पहिले मी तुम्हाला सांगलो सांगलो होतो की अंकिता यांचं इविक्शन झालं, पण मित्रांनो, आता जे न्यूज समोर आली ना, अंकिताचं इविक्शन नाही झालेलं आहे, ते फक्त हवा हवामध्ये बातमी होती. आता ज्याचं इविक्शन झालं ना, ते लगभग कन्फर्म असं म्हणालेत. या दोघांपैकी दोघांपैकी काय खेळ नाही, अंकिता पण जाऊ शकते आणि दुसरा एक सदस्य पण. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. एक विनंती, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये ना एक एक डी जे बॉक्स आलेला आहे, यानी की डी जे मस्त मस्तपैकी सेलिब्रेशन करून बिग बॉस नाही एका घरामध्ये ऑडियन्स पण आले आणि आता नाही का मिडवीक इविक्शन करणार आहेत. आणि ते सदस्य मित्रांनो कोणी और नाही बलकी त्याचं नाव आहे वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर जी आहे फॅन फॉलोईंगमध्ये लई लो आहे आता घरामध्ये, त्यांची ऑडियन्स काय जास्त नाही, फॅन बेस. आणि मित्रांनो, त्यांना नाही का वोटिंगमध्ये पण सगळ्यात कमी इथं मतं भेटले होते. यासाठी मित्रांनो, आता घरामध्ये नाही का वर्षा उसगावकर यांचं इविक्शन कन्फर्म झालेलं आहे. अंकिता नाही का आतापर्यंत सेफ आहे, टेन्शन घेऊ नका. ते फक्त बातम्या समोर आले ते, मात्र आता कन्फर्म असं म्हणायचं आहे की वर्षा उसगावकर यांचं घरातून इविक्शन झालेलं आहे. मित्रांनो, अंकिताला नाही का फॅन बेसमध्ये लई तगडी वोटिंग भेटली होती. तुम्हाला माहीत असेल, वर्षाताई नाही का वोटिंगमध्ये बॉटमला होते आणि तेच नाही का बिग बॉसची ते हवामध्ये बातमी उडली होती ना, अंकिताचं इविक्शन झालं असं काय नसणार आहे. अंकिता नाही बलकी वर्षाताई यांचं इविक्शन होणार आहे आणि अंकिता नक्की आपल्याला टॉप फायमध्ये बघायला भेटणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे यांच्यावर मला कॉमेंटद्वारे नक्की. एकदा व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.